आज आपण शिकणार आहोत पूर्णांक युक्त अपूर्णांक या प्रकरणातील ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न. लक्षात घ्या, प्रकरण काय आहे आपलं? पूर्णांक युक्त अपूर्णांक. त्यामधील 2 नंबरचा मुख्य पॉईंट टाका मित्रांनो, गुणाकार. काय टाकणार? गुणाकार. गुणाकाराचे नियम IMP म्हणून लिहा. IMP म्हणून गुणाकाराचे नियम लिहायचे आहे तुम्हाला. जसं बेरीज आणि वजाबाकीचे नियम होते तेच नियम इथं लागू पडणार आहे, पण ते गुणाकारामध्ये कशा प्रकारे वापरायचे ते तुम्हाला सांगतो. गुणाकाराचे नियम अतिशय महत्वाचे म्हणून लक्षात घ्या. पहिला नियम काय म्हणतो मित्रांनो आपला? पहिला नियम असा म्हणतो, पहिली संख्या वजा आणि दुसरी संख्या बेरीज असेल तर त्याचं काय करायचं मित्रांनो? आठवतोय का? पहिली संख्या वजा असेल, दुसरी संख्या बेरीज असेल तर त्याचं काय करावं लागतं? वजाबाकी करावं लागते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं. तेच नियम इथं लागू पडणार आहे. म्हणजे कसं मित्रांनो, हे बघा, वजा 5 आणि गुणाकारमध्ये कसं वापरायचं ते बघा, गुणिला अधिक 5, अधिक 5 आहे इथे. हा, तुम्हाला कळायला पाहिजे, इथं संख्या दिलेली असल्या कारणास्तव आणि बेरीज असल्या कारणास्तव तिथं चिन्ह द्यावं नाही लागत, पण तुमच्यासाठी देतो मी, एक छोटंसं देतोय. बघा, इथं हे बेरीजचं चिन्ह आहे. तर मला सांगा, पहिली संख्या वजा दुसरी संख्या बेरीज असेल तर त्यांची वजाबाकी करायची होती ना, पण गुणाकाराचं चिन्ह आल्यामुळे ते गुणाकारच होईल. तर कसं होईल मित्रांनो? पहिली संख्या वजा दुसरी संख्या अधिक. पाचा पाचा किती होता मित्रांनो? 25. पाचा पाचा 25. पण इथं मोठी संख्या आणि लहान संख्या काही असलं तरी इथं काय येईल मित्रांनो? इथं वजाबाकी येईल. काय येईल? वजाबाकी. कारण काय? कारण मित्रांनो लक्षात घ्या, गुणाकारामध्ये असेच नियम असतात. पहिली संख्या वजा असेल, दुसरी संख्या बेरीज असेल तर त्यांच्यामध्ये मुख्य पहिली संख्या वजा असेल, दुसरी संख्या अधिक असेल, गुणाकारामध्ये त्यांची वजाबाकीच होणार. म्हणजे गुणाकार झाल्यानंतर त्यांना चिन्ह हे वजाबाकीचंच येणार. त्यानंतर लक्षात घ्या मित्रांनो, दुसरा नियम काय म्हणतो? पहिली संख्या बेरीज असेल आणि दुसरी संख्या वजा असेल, पहिली संख्या बेरीज असेल आणि दुसरी संख्या वजा असेल तर त्यांचं काय होणार मित्रांनो? त्यांचा गुणाकार तर होणारच, पण काय येणार मित्रांनो? त्यांचं सुद्धा वजाबाकीच होणार, म्हणजे वजा चिन्ह येणार त्यांना. काय येणार मित्रांनो? वजा चिन्ह. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे, समजलं? त्यानंतर लक्षात घ्या, पहिली संख्या वजा आणि दुसरी संख्या सुद्धा वजा.
असेल, काय मित्रांनो, पहिली संख्या वजा आणि दुसरी संख्या वजा, तर याचा काय होईल मित्रांनो? गुणाकाराचे नियम खूप महत्वाचे आणि इथं भरपूरसे विद्यार्थी चुकतात, म्हणून तुम्हाला IMP म्हणून लिहायला लावलंय. पहिली संख्या वजा असेल आणि दुसरी संख्या सुद्धा वजा असेल आणि मध्ये जर काय दिलं, मध्ये जर गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्यांचे काय होईल मित्रांनो? हे बघा, पाचा पाचा किती होणार? 25. पण हे 25 कसे होणार मित्रांनो? हे 25 होणार अधिक 25. काय होणार? अधिक 25. यांचे काय होणार? बेरीजच होणार. त्यानंतर नियम क्रमांक 4 लिहा मित्रांनो. पहिली संख्या बेरीज आणि परत गुणाकारामध्ये दुसरी संख्या सुद्धा बेरीजच असणार. बेरीजचं चिन्ह द्यावं लागत नाही, पण तुम्हाला कळावं म्हणून देत आहे, लक्षात ठेवा. यांचं काय होणार मित्रांनो? पहिली संख्या वजा दुसरी संख्या वजा, तर बेरीज झाले ना. आता पहिली संख्या बेरीज म्हणजेच अधिक आणि दुसरी संख्या सुद्धा अधिक, तर त्यांचं काय होईल मित्रांनो? चुकलेले आहात तुम्ही, वजाबाकी नाही होणार, त्याला सुद्धा बेरजेचं चिन्ह येईल, म्हणजेच अधिकाचं चिन्ह येईल. हे नियम अतिशय महत्वाचे आहे, लक्षात घ्या. कसं आहे मित्रांनो, हे बघा शॉर्टकटमध्ये चौकोनी बॉक्समध्ये लिहून घ्या बाजूला. काय लिहायचंय तुम्हाला की वजा गुणिला अधिक बरोबर वजा होणार, वजा, नंतर अधिक गुणिला वजा बरोबर वजाच होणार. कळालं इथपर्यंत? त्यानंतर वजा गुणिला वजा बरोबर बेरीज होणार. त्यानंतर बेरीज गुणिला बेरीज बरोबर काय होणार? बेरीज. गुणाकाराचे नियम अतिशय महत्वाचे असतात. भरपूरसे विद्यार्थी या नियमांमध्ये चुकतात आणि त्यांचे कित्येक मार्क फक्त या नियमामुळे जात असतात मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणून आता पेपर लगेच द्यायचा आहे, म्हणजे कसं तुमचं लेक्चर संपलं आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जो आपण टेस्ट सिरीज देणार आहोत तो यावरती असे कित्येक उदाहरणं मी तो त्याच्यामध्ये टाकलेले आहे, जेथे तुम्ही अतिशय जास्त कन्फ्यूज होऊ शकता. आणि जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लवकरात लवकर जॉईन करा, जो अगदी मोफत आहे. लक्षात घ्या मित्रांनो, हे झाले गणिताचे नियम, कोणते? गुणाकाराचे. आता यावरती आपण थोडीशी प्रॅक्टिस करून घेऊयात, बघूयात आता यावर कशा प्रकारचे पोलीस भरतीला उदाहरणं पडत असतात. तुम्हाला अगोदर मी तुम्हाला सोडवून दाखवणार आहे, त्यानंतर 2-3 उदाहरणं तुम्ही स्वतः 30 सेकंदाच्या आत लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे आहे. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करूया. चिन्हांचे नियम अगोदर आपण शिकलेलो आहोत मित्रांनो. आता पाहूयात त्या चिन्हांवरती पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न येतात. पण हे आहे फक्त बेसिक प्रश्न, यापेक्षा ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न मी अगोदर एक तुम्हाला सोडवून दाखवणार आहे. त्यानंतर 2 ते 3 उदाहरणं तुम्ही पटापट सोडवायचे, 30 सेकंदाच्या आत मला उत्तर पाहिजे. ठीक आहे, पहिलं उदाहरण बघा, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावलेलं आहे आणि इथं सुद्धा मी लिहिलेलं आहे. काय उदाहरण आहे बघा. हे सर्व काही स्टेप बाय स्टेप मध्ये कसं आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सगळं मिक्स असतं. ते ॲडव्हान्स लेवलला शिकणार आहोत आपण. आता काय मित्रांनो, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार. तर बेरीज आणि वजाबाकी आणि गुणाकार जर असेल तर सगळ्यात प्रथम काय करायचं मित्रांनो, सर्वात अगोदर गुणाकार करून घ्यायचा, गुणाकार करायचा, नंतर बेरीज किंवा वजाबाकी तुम्ही काहीही करू शकता. तर आता बघा मित्रांनो काय आहे, 20 गुणिला 5 करायचे, काय होणार? अगदी बरोबर मित्रांनो, 100. त्यानंतर हे जसं तसं खाली मांडायचं, कसं, हे 10 आणि हे 10, पण हे बेरीजचे चिन्ह आहे इथे, हे बेरीज. काय झालं मित्रांनो, तुम्हाला इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. काय केलं आपण अगोदर, अगोदर आपण केला गुणाकार, <clears throat> नंतर काय करायचं, बेरीज. किती होणार मित्रांनो याची बेरीज, 110. नंतर ही वजाबाकी करायची 10. इथपर्यंत तुम्हाला कळालं, मग तुम्ही तर लगेच काढू शकता याचं उत्तर किती होणार, 100. हे फक्त बेसिक लेवलचा प्रश्न होता मित्रांनो. काय होता, बेसिक लेवलचा प्रश्न. आपण धीरे धीरे ॲडव्हान्स लेवलला जाणार आहोत. म्हणून काय मित्रांनो, आता हे तुम्हाला सोडवून दाखवलेलं आहे. याच प्रकारचं अजून एक उदाहरण बघा तुमच्यासाठी देत आहे मी, लगेच सोडवून दाखवा पटकन. काय उदाहरण आहे मित्रांनो, 6 गुणिला 7 वजा 5 गुणिला 10. चला अजून एक्स्ट्रा वाढवूयात आपण, 2. लवकर सोडून दाखवा पटकन, 30 सेकंदाच्या आत मला उत्तर पाहिजे. काय उत्तर येणार, मी पण सोडतो, तुम्ही पण सोडवा. ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी हे सोडून दाखवत आहे, आणि ज्यांनी येत आहे त्यांनी पटापट सोडवा, आणि ज्यांना येत नाही ते सुद्धा ट्राय करा. लक्षात घ्या काय करायचं इथं, गुणाकार काय होणार, 7 5 35 आणि 7 सकम 42, हे झाले 42. नंतर काय मित्रांनो, हे परत गुणाकार आहे, इथं दोन वेळेस गुणाकार आहे ना, म्हणून परत गुणाकार आहे. काय होईल, हे 10 पंचे काय होणार 50, आणि काय होणार वजाचं चिन्ह येणार मित्रांनो, कारण इथं वजा बाकी आहे. काय सांगितलं होतं, बेरीज गुणिला वजा काय होणार, वजा होणार, आणि वजा गुणिला बेरीज काय होणार, वजाच होणार मित्रांनो. म्हणून हे काय होणार इथं वजा येणार. त्याचबरोबर हे काय झालं अधिक 2, दिसतंय ना तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो काय होणार यांचं, परत हे करू शकता तुम्ही, काय नाही इथं 44 आणि हे वजा 50, इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आणि काही सेकंदातच तुम्ही याचं उत्तर सुद्धा काढलेलं आहे. काय येणार मित्रांनो, वजा 6.
याचं उत्तर आलेलं आहे. पटापट अजून पुढचे उदाहरणं पटकन सोडवा, कारण याच्यातील ॲडव्हान्स लेवलचा एक अतिशय महत्त्वाची नियम तुम्हाला सांगणार आहे, जे तुम्हाला अतिशय फायदेशीर ठरेल. खास मित्रांनो, तुमच्यासाठी हा प्रश्न देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर 30 सेकंदाच्या आत उत्तर द्या मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये पटकन द्या. ऑप्शन सुद्धा तुम्हाला देण्यात आलेले आहे आणि उत्तर सुद्धा. बघा, ज्यांना येत नाही तोपर्यंत मी सोडवतो, माझ्या अगोदर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा आणि योग्य उत्तर येत आहे का बघा. काय दिलेलं आहे मित्रांनो, 9 गुणिला 5 यांची अगोदर फोड करून घ्या. कोण कोण कुठे कुठे काय काय चिन्ह दिलेले आहे हे आपण अशी यांची फोड करून घेतली. त्यानंतर काय मित्रांनो, 9 पाचे 45, 11 पाचा 55 आणि 10तून जर 1 गेला किती उरणार 9. पण ठीक आहे, उतरवून घेऊ लगेच 9. यांचं काय मित्रांनो, हे बेरीज आहे इथं, कारण चिन्ह कोणतं नाही म्हणून बेरीज. इथं दोघांच्या मध्ये कोणतं आहे वजा, म्हणून आपण इथं वजा देणार. इथं काय मित्रांनो बेरीज, म्हणून इथं आपण बेरीज देणार. त्यानंतर काय मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे गुणाकार निघून गेलेला आहे, अगोदर आपण गुणाकार केलेला आहे. त्यानंतर अगदी सोपी पद्धत, 55 मधून 45 गेले किती उरणार 10 आणि हे काय वजा 10 आहे, माहिती आहे ना मोठ्या संख्येचं चिन्ह. त्याचबरोबर अधिक 9 म्हणजेच काय, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केल्यानंतर काय होणार मित्रांनो, वजा 1. याचं अगदी योग्य उत्तर आलेलं आहे. याच फॉर्मॅटमध्ये तुमच्यासाठी दुसरं उदाहरण देत आहे, लवकरात लवकर सोडवा. काय उदाहरण आहे मित्रांनो, हे बघा काय आहे, 8 गुणिला 5 अधिक 7 गुणिला 4 वजा 2 अधिक 14 आणि हे वजा घ्या. पटापट याचं उत्तर सोडून दाखवा, लवकरात लवकर मला 30 सेकंदाच्या उत्तर पाहिजे. आणि ज्यांना येत नाही त्यांनी सुद्धा लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि लवकरात लवकर ट्राय करायचं आहे, कारण आपल्याला पुढे अतिशय महत्त्वाचा एक नियम लिहायचा आहे आणि त्या नियमावरती आधारित कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला येतात ते सुद्धा मिळणार आहे. तुमचे आता 30 सेकंद संपलेले आहे मित्रांनो. लगेच बघा आता याचं उत्तर कशा प्रकारे सोडवू शकता. यांचे फोड करून घ्यायचे अगोदर, हे 2, हे 2 आणि हे 2, बरोबर मित्रांनो. काय होणार, 8 पंचे 40 आणि वजा गुणिला अधिक काय होणार, वजा होणार. तुम्हाला माहिती आहे चिन्हांचे नियम लिहिलेले आहे, तुम्ही स्वतः वहीमध्ये चांगल्या प्रकारे रिव्हिजन करायची. त्यानंतर परत किती होणार, 7 चौक 28 आणि हे बेरजेचं चिन्ह अधिक. त्याचबरोबर मित्रांनो 14तून जर 2 गेले किती उरणार, अगदी बरोबर 12 उरणार आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजेच हे. इथपर्यंत तुम्ही कळालेलं आहे तुम्हाला. त्यानंतर काय करायचं, दोघांची बेरीज करून घ्यायची अगोदर.
समजलं? काय होणार मित्रांनो? 28 आणि 12 किती होता? 2 आणि 8 किती होतं? 10, म्हणजेच 0. हातच्याला गेला 1, 2 आणि 1 3 आणि हातच्याचा 1 4, म्हणजेच 40. आणि हे दोघांची बेरीज बेरीज काय होणार माहिती ना? बेरीज अधिक बेरीज किंवा बेरीज गुणिला बेरीज बेरीजच होणार. म्हणजे हे झालं अधिक आणि हे वजा 40, म्हणजेच काय मित्रांनो? वजा 40 आणि अधिक 40 बरोबर दोघं कट, येणार उत्तर 0 झाले. आता याचं उत्तर काय झालं मित्रांनो? आता याच्या ॲडव्हान्स लेवलचा एक प्रश्न देत आहे, लवकरात लवकर सोडून दाखवा मला. काय प्रश्न आहे मित्रांनो? हे बघा, 300 गुणिला 20 गुणिला 99 गुणिला 0. पटकन सोडून दाखवा याचं उत्तर. आणि ज्याचं उत्तर निघत नसेल, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकरात लवकर 30 सेकंदाच्या आत याचं उत्तर काढा. आणि याच लेवलचे प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला पडत असतात. काही विद्यार्थ्यांचे उत्तर बरोबर येत आहे आणि काहींचे चुकत आहे, म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला एक नियम लिहायचा आहे. नियम IMP लिहा. काय लिहिणार नियम? IMP. IMP नियम. काय नियम आहे? शून्याचा नियम आहे. नाव लिहा शून्याचा नियम आणि पुढे लिहा डॅश करून नियम आणि त्याचा नियम लिहा मित्रांनो. काय आहे शून्याचा नियम? लक्षात घ्या, शून्याचा नियम आहे की कोणत्याही संख्येला, ती लहान असो किंवा मोठी असो, लिहून घ्यायचं महत्त्वाचा नियम आहे. कितीही मोठी संख्या असो किंवा कोणतीही संख्या असो, त्या संख्येला जर शून्यने गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय येणार आहे? शून्य येणार आहे. हे कळालं मित्रांनो तुम्हाला? आता बघूयात हे गणित कशा प्रकारे सोडवू शकता. हे बघा, नियमनुसार काय आहे? कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणाकार केला तर त्याचं उत्तर काय येतं? शून्य. आता बघूयात यांचा सोडून अगोदर. काय मित्रांनो, 3 दुने 6 आणि हे 3 शून्य जसेचे तसे ठेवावं लागते आपल्याला, तुम्हाला अगोदर शिकवलेलं आहे ते. परत 99 गुणिला 0 काय येणार? नियम काय सांगतो आपला? कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणले तर त्याचं उत्तर काय येतं? शून्य. म्हणजेच काय येणार याचं उत्तर? शून्य. परत इथे काय चिन्ह आहे? गुणाकाराचं. मग परत इथे गुणाकार आणि हा शून्य जसा तसा. परत यांचं काय होईल? यांचं उत्तर शून्यच येईल. म्हणजेच काय मित्रांनो, कोणत्याही संख्येला जर शून्याने तुम्ही गुणाकार केला तर त्या संख्येचं उत्तर शून्यच येईल. कॅल्क्युलेटरमध्ये याचं उत्तर काढून बघा, शून्यच येणार. आता यावरती ॲडव्हान्स लेवलचा एक प्रश्न घेऊयात आणि त्याचबरोबर आता संध्याकाळी लगेच जी टेस्ट सिरीज होणार आहे आपली, यामध्ये या लेवलचे भरपूरसे उदाहरण टाकणार आहे, पण तुम्हाला ते कन्फ्युजन करू शकता. कसे? तोच प्रश्न आपण इथं मांडलेला आहे आणि तो प्रश्न एकाच सेकंदात तुम्हाला सोडून दाखवतो आणि नियम काय म्हणतो ते सुद्धा ऐका. बघा मित्रांनो, आपण काय सोडवलं होतं मागच्या टायमाला की 3 गुणिले 6 आणि हे 6000 आपण केले होते, बरोबर. यांच्या दोघांचा गुणाकार करून इथं 0 आला होता आणि परत हे काय झालं ते 6000 गुणिला 0 काय होणार होता मित्रांनो? 0, बरोबर. प्रश्नपत्रिकेमध्ये मी कशा प्रकारचे प्रश्न टाकणार हे तुम्हाला कन्फ्युजन होण्याकरिता लक्षात ठेवा. नियम काय म्हणतोय आपला, कोणत्याही संख्येला जर शून्याने गुणले तर उत्तर काय येणार आहे? 0. पण शून्याचा नियम खूप खतरनाक आहे, लक्षात ठेवा. काय मित्रांनो, तर 5 गुणिला 0 जर आपण केले तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? 0. पण 5 वजा 0 जर आपण केले तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? 5. त्याचबरोबर 5 अधिक 0 जर आपण केला तर याचं उत्तर काय येणार मित्रांनो? 5. आणि 5 भागीला जर आपण 0 केले तर याचं उत्तर काय येणार हे आपल्या नोट्समध्ये सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर काय, त्याचबरोबर तुम्हाला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा द्यायचं आहे. नाहीतर आपण जेव्हा आपला भागाकार चालू होणार आहे उद्या, तेव्हा आपण हे शिकणारच आहोत, म्हणून निश्चिंत राहा. लक्षात ठेवा, हे झाले आपले नियम आणि हे गणित कसे सोडवायचे हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या टॉपिकवरती एक उदाहरण मी तुम्हाला देत आहे, त्याचं उत्तर लवकरात लवकर द्या आणि आज आपण इथे थांबणार आहोत. मग हे उदाहरण पटापट लवकरात लवकर मला सोडून दाखवायचं आहे. त्यानंतर याचं उत्तर काय येत आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. लवकर सोडवा, 30 सेकंदाच्या आत याचं उत्तर निघलं पाहिजे तुमचं मित्रांनो, किंवा 5-10 क्षणी सुद्धा तुम्ही याचं उत्तर सांगू शकता. ज्यांनी अभ्यास केला ते लगेच सांगणार याचं उत्तर कसं निघणार मित्रांनो? 0. कारण इथे काय देण्यात आलेलं आहे? 0. आणि कालच्या नियममध्ये काय सांगितलं होतं तुम्हाला? शून्याचा नियम काय सांगितला होता? एखादी संख्या कितीही मोठी असो किंवा कितीही लहान असो, जी संख्या 0 असेल म्हणजेच काय, कोणतीही संख्या असो, 500 असो किंवा 5000, त्याला जर शून्याने गुणाले म्हणजेच काय, त्याला जर शून्याने गुणाकार केला किंवा गुणले तर त्याचं उत्तर काय येणार आहे? 0 येणार आहे. इथपर्यंत तुम्हाला कळालं?
गुणाकाराचे नियम अतिशय महत्त्वाचे असतात. भरपूरसे विद्यार्थी या नियमांमध्ये चुकतात आणि त्यांचे कित्येक मार्क फक्त या नियमामुळे जात असतात मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणून आता पेपर लगेच द्यायचा आहे म्हणजे कसं, तुमचं लेक्चर संपलं आणि लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जो आपण टेस्ट सिरीज देणार आहोत तो यावरती असे कित्येक उदाहरणं मी तो त्याच्यामध्ये टाकलेले आहे, जेथे तुम्ही अतिशय जास्त कन्फ्यूज होऊ शकता. आणि जे विद्यार्थी नवीन असतील तुम्ही सुद्धा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लवकरात लवकर जॉईन करा, जो अगदी मोफत आहे. तुम्हाला कशा प्रकारे तुम्ही जॉईन करू शकता हे बघा, डिजिटल पोलीस भरती यूट्यूब चॅनल आहे आपलं. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच पाठवायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला लगेच ग्रुपची लिंक पाठवण्यात येईल, जिथे आपण हे सर्व काही लाईव्ह लेक्चर वगैरे सगळं मोफत घेत असतो.